नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण 3 ते 2 या टिपक्यांच्या साहाय्याने सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. जाणारी येणारी माणसंसुद्धा वळून वळून पाहतील इतकी सुंदर अशी सोपी आणि खूप कमी वेळेमध्ये काढता येईल अशी. आपण बाजूचे सगळे असे टोक जोडून घेणार आहोत अशा पद्धतीने. त्यानंतर प्रत्येक रेघेच्या खाली आपण 3 रेघा कमी कमी साईज असं काढून घेणार आहोत. पहा तर कसं 1 2 ही 3 म्हणजे त्याला बारीक बारीक अशा रेषा काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण 3-3 रेघा काढून घेणार आहोत प्रत्येक बाजूला. पहिली मोठी, त्याहून छोटी, त्याहून छोटी अशा 3 रेघा काढणार आहोत. सगळ्यात छोटी लास्टची. ह्या तर आपल्या अशा 3-3 रेघा काढून झालेल्या आहेत. चला तर आपण त्या 3-3 रेषा व्यवस्थित आलेल्या आहेत का ते पाहण्यासाठी आपण थोडंसं त्याला ॲडजस्ट करून घेणार आहोत, म्हणजे रांगोळी व्यवस्थित दिसेल. चला तर आपण आता मधल्या टिंबापासून आपण टिपक्यापासून अशी कळी काढून घेणार आहोत. प्रत्येक बाजूला असं आपण कळ्या काढून घेणार आहोत. तर आपल्या सगळीकडे अशा कळ्या काढून झालेल्या आहेत. आपण त्याच्यानंतर त्याला असं 2-2 गोल पाकळ्या काढून घेणार आहोत मधल्या कळीला अशा पद्धतीने. प्रत्येक साईडला आपण असंच काढून घेणार आहोत, म्हणजे त्याला एक फुलाचा आकार येईल सुंदर असे. दिसायलाही खूप छान वाटते आणि कमी स्पेसमध्ये आपण काढू शकतो. तर आपल्या सर्व बाजूनी काढून झालेल्या आहेत कळ्या 2-2. चला तर आपण आता याला रंग भरूयात. सर्वप्रथम आपण मध्ये असं पिवळ्या रंगाचे टिपके देऊन घेऊयात प्रत्येक छोट्या लाईनच्या पुढे. नंतर त्याला बोटाच्या साहाय्याने पसरवून घेणार आहोत.
पहा, अशा पद्धतीने आपण पिवळा रंग देऊन झालेला आहे. तर बोटाच्या साहाय्याने आपण गोलाकार असे पसरवून घेऊयात. अशा पद्धतीने आपले सगळे टिपके हे पसरवून झाले. चला तर आपण त्या टिपक्याच्या साईडला पाकळ्या काढणार आहोत. 1, हे 2, हे 3 आणि हे 4, अशा 4-4 पाकळ्या प्रत्येक टिपक्याच्या शेजारी आपण काढणार आहोत. पहा, अशा पद्धतीने आपण त्या टिपक्याच्या साईडला 4-4 पाकळ्या अशा काढून घेणार आहोत कळ्या. चला तर आपण गुलाबी रंगाने ते पाकळ्या कलर देऊन घेणार आहोत. सगळ्याच पाकळ्यांना आपण गुलाबी रंग देऊन घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सगळ्या पाकळ्यांना गुलाबी रंग देऊन घेणार आहोत. खूप सुंदर असा गुलाबी रंग दिसत आहे. पूर्ण आपल्या पाकळ्या रंगून झाल्या तर आपण पांढऱ्या रंगाने परत त्याला बॉर्डर करून घेणार आहोत. आता मधल्या साईडला आपण जे कळ्या काढलेल्या आहेत त्याला आपण गुलाबी रंग देऊन घेत आहोत. त्याच्यानंतर त्याच्या साईडच्या पाकळ्यांना आपण हिरवा रंग देऊन घेणार आहोत. आता आपण सगळीकडे गुलाबी रंग देऊन झालेला आहे. अशा पद्धतीने आपण हे रांगोळी कंप्लीट करत आहोत. ते पिवळ्या टिपक्यांच्या मध्ये लाल टिपके देऊन घेणार आहोत छोटे.
आता आपण मधल्या साईडला चांदणी काढून घेणार आहोत. मधल्या साईडला रेषेच्या असा त्रिकोण काढून घेणार आहोत आधी, परत त्याच्या उलट दिशेला असंच आपण रेघा काढून घेणार आहोत. तर आपला हा चांदणी काढून झालेली आहे, स्टार काढून झालेला आहे खूप सुंदर अशा पद्धतीने. त्याला मध्ये आपण पिवळा रंग देणार आहोत. बोटाच्या साहाय्याने पसरवून त्याच्यामध्ये लाल रंग भरणार आहोत. त्याच्या बाजूने आपण छोटे छोटे पांढरे ठिपके देणार आहोत फुलासारखे. नंतर त्यालाही आपण प्रत्येक चांदणीच्या कोपऱ्यात पण आपण पिवळे ठिपके देणार आहोत, तेही पसरवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण लाल ठिपके देऊन घेणार आहोत. आता त्या ठिपक्यांच्या पुढे आपण मोठे छोटे असे ठिपके देऊन घेणार आहोत 3. प्रत्येक साईडला आपण 3-3 मोठे छोटे छोटे अशा आकारांमध्ये आपण सर्वत्र असे ठिपके देऊन घेणार आहोत. खूप सुंदर आणि अप्रतिम दिसते ही रांगोळी. तीन तीन टिपके आपले हे सगळीकडे काढून झालेले आहेत सर्व बाजूंनी. तर आपण ते परत बोटाच्या साहाय्याने आपण पसरवून घेणार आहोत गोलाकार कृतीमध्ये. अशा पद्धतीने आपण सर्व पांढरे ठिपके पसरवून घेतलेले आहेत गोलाकारात. सर्वच पाकळ्यांना आपण बॉर्डर करून घेत आहोत.
तर आपण ते मधल्या पाकळ्या ज्या दिलेल्या आहेत रंग, त्याच्या शेजारी आपण आता हिरवा रंग देऊन घेऊयात अशा पद्धतीने. म्हणजे गुलाबीचा विरुद्ध कलर आपण देतो, म्हणजे ते उठवून दिसेल पाकळी. अशा पद्धतीने आपली ही रांगोळी पूर्ण कंप्लीट होत आलेली आहे. 3 ते 2 या टिपक्यांच्या सहाय्याने काढलेली आहे ही रांगोळी. अशा पद्धतीने माझी ही रांगोळी पूर्ण झालेली आहे. जर आपल्याला रांगोळी आवडली असेल तर प्लीज लाईक आणि शेअर जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभारी आहे. Thank you. धन्यवाद.